उन्हाळ्यात खास असा दुधात टाकायचा मसाला जो प्रोटीनने भरपूर आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स पण आहे आणि अगदी हेल्दी आणि टेस्टी हा मसाला आहे, जो तुम्ही एकदा तयार करून ठेवला तर उन्हाळ्याभर अगदी वापरू शकता. आणि या मसाल्यापासून तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे दूध तयार करू शकता. आज पण आपण 2 फ्लेवरचे दूध इथे बनवलेले आहे. हा जो पहिला फ्लेवर आहे म्हणजे अगदी नॅचरल आहे, आपण कुठलेही इथे आर्टिफिशियल रंगाचा वापर केलेला नाही आहे. आणि या दुधामध्ये जे आहे ना तुम्हाला आतून एक कुलिंग मिळतं, असं छान अगदी रिफ्रेश फील करतात आणि मस्त थंड थंड कुलकुल तुम्ही झटपट हे तयार करून देऊ शकता. आणि हे आपलं दुसऱ्या फ्लेवरचं दूध आहे, तर हे पण असंच आहे, अगदी आतून तुम्हाला कूल आणि रिफ्रेश ठेवतं, म्हणजे इतकं छान तुमच्या पोटामध्ये पण अगदी तुम्हाला कूलिंग फील करते. एवढे हेल्दी आणि टेस्टी हे दोन्ही प्रकारचे दूध इथे तयार होतात. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण मस्त उन्हाळ्यासाठी खास असा एक फ्लेवरफुल मसाला तयार करतोय, जो हेल्दी आणि एकदम टेस्टी असा हा मसाला तयार होतो. आणि हा मसाला तुम्ही बरेच दिवस वापरू शकता आणि याच्यापासून वेगवेगळ्या फ्लेवरचे दूध तुम्ही तयार करू शकता. तर आज आपण 2 फ्लेवरचे दूध याच्यामध्ये तयार केलेले आहे. अगदी नॅचरल आहे, कुठलंही आपण याच्यामध्ये आर्टिफिशियल वस्तू याच्यात वापरलेल्या नाही आहे. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. आपण मसाला तयार करून घेऊया. तर पाव कप बदाम, पाव कप काजू, पाव कप पिस्ता, 2 टेबलस्पून खसखस किंवा पॉपी सीड, 1 टेबलस्पून सौंफ, अर्धा टेबलस्पून मिरे काळी, 4 हिरवी वेलची, त्याच्या मी बिया काढून घेतलेल्या, सालं वेगळी केली, पाव कप देसी गुलाबाच्या पाकळ्या आणि 2 पिंच केशराच्या काड्या. आणि याला आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं फक्त मॉइश्चर काढायचं आहे आपल्याला, ज्याच्यामुळे याची पावडर चांगली होईल आणि हे बरेच दिवस आपलं टिकेल. भाजून झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करून देऊ. छोटे जायफळाचे तुकडे आहे, साधारण चमच्याने मोजलं ना तर अर्धा टीस्पून जे आहे त्याचं पावडर तयार होईल, ते मी टाकून घेतलेले. ते पण आपण थोडंसं फिरवून घेऊ. इथे गॅस बंद केल्यानंतर मी टाकलंय, म्हणजे त्याचा सुगंध जो आहे तो तसाच छान राहील. आता हे थंड करण्यासाठी मी या ताटामध्ये काढून घेते. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे सर्व आपण या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ.
आणि याची चांगली बारीक पावडर करून घेऊ. पावडर करून झालेली आहे, आपण चेक करून घेऊया. तर ही व्यवस्थित चांगली पावडर व्हायसाठी ना आणि सगळे जिन्नस व्यवस्थित बारीक व्हायसाठी एका वेळेस सुरू करून नाही ठेवायचं. सुरू करायचं, मग थोडा वेळ थांबायचं, परत सुरू करायचं. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली छान पावडर तयार झालेली आहे आणि हा आपला बेसिक मसाला आता इथे तयार झालेला आहे. तर हा मसाला तुम्ही अगदी उन्हाळ्याभर वापरू शकता. उन्हाळ्यामध्ये खूप चांगला आहे हा मसाला आणि तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरच्या याच्यापासून मिल्क तयार करू शकता. एकदा तुमचा हा मसाला म्हणू शकतो आपण तयार असेल ना तर तुम्ही पाहिजे त्या फ्लेवरचे दूध तयार करू शकता. आणि याच मसाल्यापासून 2 फ्लेवरचे आपण दूध तयार करणार आहोत. आपला पहिला फ्लेवर जो आहे तो पान फ्लेवर आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी ही पानं घेतली आहे, घरच्याच वेलाची ही पानं आहे, छोटी छोटी 5 पानं घेतलेली आहे मी. एका ग्लासासाठी ही पानं घेतलेली आहे 5 पानं. या पानाला स्वच्छ धुवून घ्यायचं. तुमची जर पानं मोठी मोठी असेल ना तर 2 पानं तुम्ही घेऊ शकता. आता आपण काय करू, या पानाला जे आहे मी थोडंसं बारीक करून घेते अशा पद्धतीने, हातानेच करायचं. त्याच्या पाठीमागचा देठ जो आहे तो काढून टाकायचा पानाच्या. आता आपण हे या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. चांगला भरून मी 1 टेबलस्पून मसाला घेऊन घेतला आणि 1च टेबलस्पून खडी साखरेचे हे खडे आहे. तुम्ही नॉर्मल साखर पण घेऊ शकता याच्याऐवजी, किंवा साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी अधिक करू शकता. पहिल्यांदा आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. बघू शकता हे अशा पद्धतीने आपण छान फिरवून घेतलं. असं फिरवल्यामुळे काय होते ना की आपलं पान जे आहे ते चांगलं बारीक होते. तुम्ही जर याच्यामध्ये डायरेक्ट दूध टाकून दिलं ना तर ते पान चांगलं बारीक होणार नाही, म्हणून ही प्रोसिजर जी आहे ते पहिले करून घ्यायची. त्याच्यामध्ये दूध घालून घेऊया. तर दूध एकदम थंड घालायचं, चिल दूध अगदी फ्रीजमधलं. तर पहिल्यांदा मी थोडंसं दूध घालून घेतलं याच्यामध्ये आणि आपण पहिल्यांदा हे फिरवून घेऊ, कारण हे सगळं प्रोसिजर जे आहे तर आपलं पान व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे, म्हणून पहिलेच हे करून घेतलं ना तर आपलं काम पण लवकर होतं आणि व्यवस्थित होतं. आता राहिलेलं दूध आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. 200 ते 250 ml एवढं दूध घ्यायचं. मी 200 ml पेक्षा थोडं जास्त दूध घेतलं आहे आणि आपण हे परत एकदा फिरवून घेऊ. आणि हे छान आपलं मस्त पान फ्लेवरचं हे तयार झालेलं आहे. इथे आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरणार नाही आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे रंग जो आहे थोडासा तो फेंटच येतो, कारण तिथे आपण दूध घातलं आहे. तुम्ही जर याच्यामध्ये थोडासा एक ड्रॉप हिरवा जो आहे खायचा रंग असतो ते टाकू शकता, पण मला नाही टाकायचं आहे, त्याच्यामुळे ॲज it is जसा रंग येईल तसा सर्व करून घेऊया. त्याच्यासाठी मी हे 2 आईस क्यूब टाकून घेतले आणि हे थोडे चिया सीड आहे मी भिजत घातले होते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल पाहिजे असेल तर टाका, कारण हे पण एक थंडावा देते म्हणून मी टाकून घेतलेलं. मार्केटमध्ये हे इझिली मिळतात. हे पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि आपण आता हे मसाला दूध त्याच्यामध्ये टाकून घेऊ. तर हे दूध टाकायच्या आधी थोडंसं छान फिरवून घ्यायचं किंवा तुम्ही भांड्यात जरी काढत असाल ना तरी फिरवून ते सर्व करायचं. आणि आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ. वा, बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे, अगदी नॅचरल रंग आलेला आहे. बघा मस्त सुपर दिसत आहे आणि अप्रतिम चवीचं हे तयार होतं. आणि पाण्याच्याच रंगाचा पिस्ता म्हणजे हिरवा कलर, त्यानेच आपण थोडंसं गार्निश करून घेऊया. थोडासा किस आहे तो टाकून घेतला मी पिस्त्याचा. आता आपण दुसरा फ्लेवर बनवतो आहे आणि तो फ्लेवर म्हणजे आहे गुलकंद फ्लेवर. तर इथे मी 1/4 कप गुलकंद घेतलेला आहे. हे घरीच तयार केलेलं गुलकंद आहे. मी मागच्या वर्षी याचा व्हिडिओ पण पोस्ट केलेला, तर कशा पद्धतीने गुलकंद तयार करायचं आणि देसी गुलाबापासून तर इन डिटेल त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती हेल्दी वेल्दी रेसिपीज आणि सॅलडवरती जाऊन तिथे चेक करू शकता. आणि त्यानंतर आपण हा तयार केलेला मसाला तर अशा पद्धतीने मी हा भरून घेतलेला आहे. तर 1 टेबलस्पून आहे आणि गुलकंद आहे त्याच्यामुळे गुलकंदामध्ये ऑलरेडी साखर असते, तरी पण मी अर्धा टेबलस्पून जे आहे ते खडी साखर टाकून घेते. इथे तुम्ही नॉर्मल साखर टाकू शकता किंवा साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता किंवा नाही घातली तरी चालते. आता त्याच्यामध्ये दूध घालायच्या आधी पहिल्यांदा आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ, म्हणजे सगळे जिन्नस जे आहे त्याच्यामधले एकजीव होतात. आता हे फिरवून झालेलं आहे, आजूबाजूला लागलेलं मध्ये करून घेते आणि आपण त्याच्यामध्ये आता दूध घालून घेऊ. तर इथे मी जे आहे ते पूर्णच दूध टाकून घेते आता याच्यामध्ये, कारण हे थोडंसं असं पेस्टसारखं तयार झालेलं आहे. तर हे 250 ml दूध घेतलं मी आणि आपण हे आता परत फिरवून घेऊ. बघूया आपण कसं झालं ते. आणि याला पण खूप सुंदर रंग आलेला आहे, अगदी नॅचरल तुम्ही बघू शकता. आणि छान ह्या पाकळ्या ज्या आहे ना गुलाबाच्या, त्या मध्ये मध्ये आपल्याला मस्त लागतील आणि सुपर झालेलं आहे. आणि आपण दोन्ही जे आज पान फ्लेवर आणि हे बनवलं नाही ना, तर दोन्ही ह्याच्यामध्ये आपण जेवढा मसाला घातला, दूध घातला, ते इतकं परफेक्ट आहे ना की अगदी टेस्ट त्याची परफेक्ट आहे. ते आता आपण हे पटकन सर्व करायला घेऊया. 2 आईस क्यूब टाकून घेऊया. 1 चमचा चिया सीड आहे, थोडे चिया सीड मी अजून टाकून घेते. याला सब्जा पण म्हणतात कारण मला आवडतात हे थोडेसे घातलेले याच्यामध्ये, मस्त लागतात. तुम्ही याच्याऐवजी साबुदाणा पण टाकू शकता. बारीक साबुदाणा जे आहे ना छान तो भिजू घालून शिजवून घ्यायचा, मस्त लागतो तो पण, कारण तोही थंड असतो असं भिजू घालून केल्यानंतर. आणि आता आपण हे त्याच्यामध्ये तयार करून घेतलेलं गुलाब फ्लेवर मिल्क टाकून घेऊ. तर सर्व करायच्या आधी हे छान मिक्स करायचं आणि मगच टाकायचं, नाही तर काय होते खाली त्याचा जाडा भाग जो आहे तो खाली राहून जाते. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त थिकनेस आलेली आहे याला बघा. आणि हे गुलकंद फ्लेवर आहे ना ते खाताना खूप मजा येते. छान पाकळ्याचा चंक जो आहे तो मध्ये मध्ये लागतो ना, तर ऑसम लागतं असं. गुलकंद फ्लेवर आहे त्याच्यामुळे गुलाब पाकळ्यानेच त्याला डेकोरेट करूया. आणि बघू शकता सुपर दिसते आहे पान फ्लेवर आणि हे गुलकंद फ्लेवर, म्हणजे उन्हाळ्यामध्ये इतके चांगले आहेत हे पेय.
आणि ऑसम तयार होतात हे दोन्हीही फ्लेवर. आणि अगदीच वेळेवरती तुम्हाला मुलाला काही द्यायचं असेल ना, तर कुठला फ्लेवर न टाकताही तुम्ही डायरेक्ट याच्यामधलं पटकन पावडर घेऊन दुधामध्ये मिक्स करूनही देऊ शकता. आणि आता याला झाकण लावून मी पण हा मसाला ठेवून देते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.